Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे सॅटर्डे, शनिवार आहे आज. आणि आमच्याकडे हे बघा सकाळ सकाळ विरांश आलेला आहे. आणि विरांश काय उद्योग चालू आहे बघा. विरांशला खेळणी काय लागतात हे पहा, कसे काडीपेट्या सगळ्या काड्या काढलेल्या आहेत. असे खेळणे कोण खेळतं का सांग बरे? हां, बॅड मॅनर्स म्हणतात का गुड मॅनर्स म्हणतात याला, सांग बरे सोना? बॅड मॅनर्स म्हणतात ना याला, काय म्हणतात सोना? Bad manners. आमच्या विरांशला ना खेळणी असंच लागतात. ह्या माझ्या नातवाला ना, हे बघा कार मम्मा आता गेली, कशामध्ये गेली बघा, डी मार्टला गेली. डी मार्टला गेली, काय काय सामान आणायचं आहे. आज संध्याकाळी त्यांची फ्लाईट आहे. आज जायचं त्यांना दुबईला फिरायला. सोना कुठे जायचं तुम्हाला? नीट सांग. हे ना सांग, हे ना सांग, हे बघ कुठं कुठं दुबईला जायचं आहे बघा. बरं, <laughs> विरांशला आज जायचं, आमच्या विरांशला, मम्माला जायचं, सगळ्यांना जायचं दुबईला फिरायला. मग काय काय तयारी, आणि डी मार्टमध्ये गेलेले आहेत, काही सामान आणायचं आहे. तर आमचं घरातलं सगळं आवरलं आहे. आम्हाला पण जायचं आहे आता बघा, उद्या सकाळी जायचं आहे, त्याच्यामुळे आमची बॅग ही रेडी आहे. आम्हाला कुठे जायचं आहे सोना? आजी आबाला कुठे जायचं आहे? आम्हाला पण जायचं आहे कोकणामध्ये. आता नेमकं बघा तुम्हाला दाखवूच आम्ही कुठं जाणार आहे ते अजून, म्हणजे कुठला स्पॉट आहे हे अजून काय नक्की झालेलं नाही आहे. बघू ऐन वेळेस काय ठरतं काय नाही ते. कारण का विरांश हे सगळे नाही आहेत 6 दिवस. म्हणलं चला मग, मिस्टर म्हणले जाऊया, जाऊन येऊया जरा आपण पण बाहेर, म्हणून आम्ही निघालोत उद्या सकाळी. आत्ता नाही, उद्या सकाळी. अजून आमचं घरचं बघा काय काय आवरायचं राहिलेलं आहे, खूपच काय काय. अजून आमचे केस रंगवणं, केसांना डाय करणं आहे, बघूया आता, कारण का केस पांढरे झालेले आहे. पाहूया अजून काय काय होतंय घरातलं सुद्धा. आम्हाला काल मी मुलींना पोह्याचा चिवडा करून दिलेला आहे, तर आमच्यासाठी पण थोडासा पाव किलो, अर्धा किलो, पाव किलोसुद्धा नाही, अर्धा किलो हे पोहे आणलेले आहेत, पातळ पोहे. पातळ पोह्याचा चिवडा करायचा मला. आणि आज आहे एकादशी, पाहूया उपास करणं होतं का नाही, कारण का उपास करायचं माझं चाललेलं आहे, पण मिस्टरांना आवडत नाही, ते ओरडतात सारखे उपास करते, सारखे उपास करते. पाहूया आता काय नाही, भगर आमटी ही चालते आहे तर करेन बघू. चहा पण करून घ्यायचं आहे आता. विरांश हे बघा, हे बघा विरांश खेळणं चालू आहे कसं. त्याला मुद्दाम मी बसवलं बेडवर, खाली सगळीकडे पसारा करतो, सगळं आवरलेलं आहे घर. ए म्हणो मनू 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 हे बघ बेडशीट पण कसे इकडं तिकडं व्हायला लागलंय. हा मनू चला, हे बघ लफवा लफीची कामं बघा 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 कसं कसं खेळ आहे ह्याचा. विरांचा खेळ कसं आहे बघा आमच्या, लफवा लफीचे खेळ असतात. हा तिथं काडी नको ना ठेवू सोना, काली पिती नको तशी कलू ना, की नको ना करू. कसं खेळ आहे रे तुझा. हे पहा आमच्या विरांचा खेळ कसा, ते बघा, हे बघा, हे पहा, हां हां असं लफवा लफी करायचं. हे बघा, हे बघा असं लफवा लफीचे काम आहेत. हे पहा, आणि तो काड्या कुठे जातील म्हणू माहिती का? म्हणा काड्या कुठे जातील, इथे इथे खाली जाणार आहेत ते बेड जे बघ ह्याच्या खाली जाणार आहेत. ह्याच्या खाली गेले म्हणजे हे बघ दिसतात ना तुला. हे पहा कुठं बघा कसं हे खेळ आहे त्याचा. <laughs> हे पहा किती छान छान कार्स आहेत पिलूच्या, खेळायचं कार घेऊन म्हणू. हां हे बघा 10-15 मिनिटापूर्वीच विरांश गेला आणि तुम्हाला दाखवते कसं त्यांनी हे केलेलं आहे इकडे. <laughs> काडीपेटीचे मगाशी नाही काय बघा कसे केलेले ते काड्या गोळा करायचे आता. हे पहा काड्या गोळा करते आणि आता आवरून घेते सगळं. मगाशी तरी ह्यांनी काड्या गोळा करून ठेवल्या होत्या, हे पहा तरीसुद्धा आहेत. आणि आता बेडशीट पण सगळं नीट आवरते. विरांशी मम्मा डॅडा येऊन घेऊन गेले विरांशला आणि मी आता पुन्हा आवरते. मग अशी सगळं फरशी पुसून घेतली होती, तरीसुद्धा पुन्हा एकदा नंतर पुसून घेणार आहे. पहिलं आता मिस्टरांना आणि मला नाश्ता करते. आणि हे म्हटले होते आज इडलीचं पीठ आणूया, इडली चटणी करूया, पण ह्या काय सकाळपासून यांना काय वेळ नाही मिळाला, ह्यातच वेळ गेला. तर मी म्हटलं, आणि विरांशला पण लागलेली होती भूक. मग माझी मुलगी म्हणली अगं त्याला भूक लागली, मी तू इडली चटणी देणार होती, काय झालं? मी म्हणलं अगं इडलीचं पीठ अजून नाही आणलं. मग त्याला पटदिशी बघा मी काय केलं, रव्याचे डोसे करून दिले. रव्यामध्ये घातलं दही, हो तुटलं का, तर रव्यामध्ये मी घातले दही आणि त्याचं बॅटर तयार केलं. हे बघा आता अशा प्रकारे पटदिशी मी तयार केलं आणि चटणी पण केली त्याला. ही थोडी पांढरट झाली, पण मगाशी केली ती हिरवी होती जास्त, कोथिंबीर जास्त घातलेली होती, त्यात थोडी कोथिंबीर कमी घातली आहे. शेंगदाणे, खोबरं, आलं, लसूण हे सगळं पटदिशी केलं. आणि आता हे करून ठेवलेलं आहे उत्तप्पासाठी. हे कांदा टमॅटो सगळं चिरून ठेवलेलं आहे बघा. काय केलं, जाऊ दे म्हणे ना, म्हटलं जाऊ दे आता इडली बिडली करण्यापेक्षा आपण काय करू, हे जर रवाच उत्तप्पा करते, रव्याचं उत्तप्पा करते, सगळं तयार करून ठेवलं अशा प्रकारे बघा. आणि केलं इडलीचं केलं कॅन्सल, जाऊ दे म्हणलं हे नाही जायचं आहे आता, मामी सासऱ्यांकडे जायचं आहे माझ्या मामी. हो नाही जाणार का? आता उशीर झाला म्हणून जाऊ दे, हे म्हटलं जाऊ दे मामी सासऱ्यांकडे.
सकाळचा वेळ गेला ना.
हो ना, जाणं त्याने कॅन्सल केले.
फार हे होतं.
सकाळी थोडंसं वेळेचं जर इकडे तिकडे झालं ना तर काही हे होत नाही, कामच होत नाही. असं ते पण महत्त्वाचं होतं विरांशला सांभाळणं. आणि इकडे बघा काल यांनी अर्धा किलोचे पोहे आणून ठेवले, आम्हाला करायचे पोह्याचा चिवडा, डाळ्या आहेत ह्याच्यामध्ये. तर काल माझ्या छोटीसाठी, म्हणजे ते जाणार आहे दुबईला छोटी मोठी, तर त्यांच्यासाठी हे बघा लाडू करून ठेवलेत मी काल संध्याकाळी, शेंगाचे लाडू, शेंगदाण्याचे, पौष्टिक असतात म्हणलं त्याला. छोटी मुलगी म्हणली होती प्राजक्ता माझी की मम्मी मला लाडू करून दे, म्हणलं चला जाऊ दे. पण तिची लाडूला काही वेळ लागला नाही, फक्त शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले होते. आणि बघा आता हे मिस्टर जातील आंघोळीला, तर इकडे करेन मी आता नाश्ता, थोडंसं तवा पण तापेल आणि तोपर्यंत भांडी पण आवरून घेणार आहे. अशी काय काय आता उद्या आम्हाला जायचं आहे गावाला, त्याच्यामुळे आमचीही गडबड चालू आहे.
काय आणायचे?
हे मिस्टर यादी करतायत काय काय घेऊन जायचं आहे आम्हाला. काल पेस्ट आणली आहे, आज ब्रश, काय काय डेली आपण ब्रश वापरतो पण ते नवीन पाहिजे असतात कुठे जायचं म्हणलं तर. तर आता बघा मी आवरणार आहे पुन्हा एकदा घर. हे बघा अस्ताव्यस्त ते उशा बिशा दिवसभर लोडी गाड्या विसरून गेलेल्या इथं त्याच्या. आता दुपारी देता येईल. आमच्या घरचं आवरून पुन्हा तिकडे जावं लागेल मुलीला मदतीला. बॅगा बिगा नीट भरल्यात का नाहीत, कारण कसं रात्रीची आजची रात्री 12 वाजताची प्लेन आहे, विमान आहे, तिकडं पण तिची गडबड चालू आहे. चला तर मग असं आता मी करणार आहे उत्तप्पा. हे बघा अशा प्रकारे केला उत्तप्पा. काय काय काड्या ह्याच्या, कोथिंबीरच्या काड्या आहेत, मिस्टरांना काय आवडत नाही म्हणून मी काढत होते. हे बघा अशा प्रकारे इकडे उत्तप्पा टाकलेला आहे. ह्यांची झालेली आंघोळ. आता मी देते ह्यांना नाश्त्याला. हे पहा इकडे आत फ्रीजमध्ये आहे हे काय बटर आहे, मिस्टरांना आवडतं बटर. हे पहा बटर लावून घालते, त्याच्यावरनं टाकते. हे बघा इकडे टाकले मी बटर. आता उत्तप्पा उलटते. असा रव्याचा उत्तप्पा असल्यामुळे हे असं खालनं असं होतं. मग अशी तवा चांगलाच गरम झाला होता, त्यामुळे पटदिशी निघाला आहे उत्तप्पा. चला तर मग या सगळेजण खायला. हे पहा, माझ्यासाठी केलं तर हे बघा, मी ह्याच्यामध्येच कांदा, टमॅटो, कोथिंबीर सगळं टाकलं बॅटरमध्येच. हे पहा, आणि अशी केले बघा, बारीक केलं थोडंसं. आणि ह्याच्यावर टाकणार आहे बटर. हे पहा, ह्याच्यावर टाकले बटर. असंही छान लागतं असं ह्या बॅटरमध्ये. हे बघा, सगळं कांदा, टमॅटो हे सगळं मिक्स केल्यानंतर पण छान लागतं. अशा प्रकारे माझ्यासाठी केलेलं आहे मी उत्तप्पा, रवा उत्तप्पा. हे बघा, ह्याच्यामध्ये मी कांदा टमॅटो हे बॅटरमध्येच घातल्यामुळे नाही बघा, ते काय बाहेर नाही आलेलं आहे, छान झालेलं आहे उलट. चला तर मग या सगळेजण खायला. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.